नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात काही होऊ शकते. राजकारणात शत्रू उद्या मित्र होऊ शकतात, मित्र आजचे मित्र उद्या शत्रू होऊ शकतात. त्याचेच नाव राजकारण आहे आणि त्यामुळे राजकारणाचं आकर्षण हे अजून टिकून आहे. राजकारण किती बदनाम झालं किती तरी राजकारणाचं जे ग्लॅमर आहे ते आजही कायम आहे. हा मुद्दा यासाठी बोलतोय की माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चक्क स्तुती केली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा आज 55वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने कॉफी टेबल बुक प्रकाशित झालेला आहे. त्या बुकामध्ये अनेक लेख आहेत. त्यात एक लेख उद्धव ठाकरेंचा आहे. उद्धव ठाकरेंनी फडणवीसावर लिहिलं आहे आणि चक्क स्तुती केली आहे. प्रामाणिक राजकारणी, उद्धवांनी लिहिलं आहे की फडणवीस हे प्रामाणिक राजकारणी आहेत, अभ्यासू आहेत, कायद्याचं त्यांना ज्ञान आहे, आर्थिक विषयाचं ज्ञान आहे, प्रशासकीय ज्ञान आहे. म्हणजे हे सर्व गुण फडणवीसांना चिटकवले आहेत त्यांनी. त्यामुळे ते म्हणतात की फडणवीस हे इतरांपेक्षा, भाजपमधल्या इतरांपेक्षा वेगळे ठरतात. राष्ट्रीय पातळीवर भविष्यात त्यांना संधी आहे असंही सर्टिफिकेट उद्धवनी देऊन टाकलंय. म्हणजे फार दूर नाही, म्हणजे फार फार मागे जायची गरजही नाही. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत हेच उद्धव ठाकरे काय बोलत होते फडणवीसांबद्दल? तू राहशील किंवा मी राहीन, इथपर्यंत त्याने तू राहशील किंवा मी राहीन. आता कोण निकालाने दाखवून दिलाय की कोण राहिलं आणि कोण बाजूला गेलं.
हेच उद्धव म्हणजे टोमणे मारण्यामध्ये फडणवीसांना टरबुजा म्हणत होते. अनाजी पंत म्हणजे फडणवीसांना एक नवं नाव अनाजी पंत, म्हणजे तेच उद्धव ठाकरे आहेत. फार नाही, एक 8-10 महिने झाले आहेत. राजकारण बदलते, परिस्थिती बदलते, दिवस बदलतात आणि माणसाची भाषा बदलते. म्हणजे चुकूनही फडणवीस यांच्याबद्दल चांगलं न बोलणारे या निवडणुकी निकालाआधी उद्धव आज म्हणजे प्रशंसेचे मोठे गले लठ्ठ हार घालतायत. हा लेख पाहून अनेकांना म्हणजे चक्रावले आहेत अनेक जण, काय म्हणजे नेमकं काय सुरू आहे? उद्धव ठाकरे फडणवीसांजवळ येत आहेत का? भाजप आणि फडणवीस जवळ येत चालले आहेत का? ठाकरे बंधू यांच्या मनोमिलनाची चर्चा खूप झाली, दोघे एकत्र येत आहेत वगैरे, एकत्र येण्यासाठी आम्ही एकत्र आलोय वगैरे उद्धव बोलले. पुढं काय गाडी पुढे धकलेली दिसत नाही, पण ही वेगळीच गाडी सुरू झालेली दिसत आहे. म्हणजे विधान परिषदेच्या सभापती राम शिंदे यांच्या कार्यालयात फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाल्याची जोरदार चर्चा झाली. तर कोणत्या कामासाठी चर्चा आली काय वगैरे ते वेगळं आहे, पण दोघं एकत्र बसले होते बरेच. नंतर आता परवा शनिवारी मुंबईच्या एका हॉटेलमध्ये फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्यात बैठक झाली, गुप्त बैठक अशी चर्चा आहे. मी भाजपने त्याचा इन्कार केला आहे, परंतु चर्चा आहे. तर हे चर्चा यासाठी होत आहे की काहीतरी आग आहे, म्हणजे धूर यासाठी निघतो आहे की धूर आहे याचा अर्थ आग आहे, उद्याची आग आहे. आणि आता या विधानसभेच्या अधिवेशनात विधानसभेच्या म्हणजे सभागृहाच्या म्हणजे विधिमंडळाच्या रेकॉर्डवर फडणवीसांनी मोठी ऑफर देऊन टाकली आहे उद्धव ठाकरेंना की आम्ही तिकडे यायचा स्कोप नाही, पण तुम्ही इकडे, तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, अशी ऑफर चक्क फडणवीसांनी दिलेली आहे. ती चौकामध्ये बोलताना दिलेली नाही, ती विधिमंडळात सभागृहात दिलेली आहे.
तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, ते कसं कसं पाहायचं ते आपण ते ठरवता येईल वगैरे वगैरे. तर नेमकं लोकांमध्ये चर्चा तीच आहे की नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय सुरू आहे. उद्धव ठाकरे भाजप जवळ जात चालले आहेत का? फडणवीसांमुळे उद्धव, फडणवीस आणि उद्धव एक नवं रसायन, नवीन केमिस्ट्री तयार होत चालली आहे का? कारण फडणवीसांना मारक्या म्हशीप्रमाणे पाहणारे उद्धव ठाकरे आता एकदम त्यांची बॉडी लँग्वेजच बदलली आहे. अंबादास दानवे यांना निरोप समारंभात या पद्धतीने या दोघांमध्ये ट्युनिंग दिसलं, उद्धव आणि फडणवीस. त्यामुळे म्हणजे बीजेपी वाले सुद्धा चक्रावले आहेत. म्हणजे आधी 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 पूर्वी हे महत्वाचं आहे. ही कटुता म्हणजे कटुता गेलेली आहे, गोडवा आला आहे, तर हा गोडवा किती वाढणार आहे याचं टेन्शन म्हणजे भाजपवाल्यांना कमी आहे, परंतु एकनाथ शिंदेना जास्त आहे, अजितदादांना जास्त आहे. त्यामुळे शिंदेंनी आपली तयारी, शिंदेंनी आज रात्री त्यांच्या आमदारांची बैठक बोलावलेली आहे. म्हणजे वेगळी परिस्थिती निर्माण झाली तर आपली तयारी असावी म्हणून एकनाथ शिंदे नव्या सैन्याची जमवाजमव करतायत असं दिसतंय. कारण रिपब्लिकन सेनेसोबत त्यांनी गेल्याच आठवड्यात जमवलंय. तर महाराष्ट्राचं राजकारण बदलते आहे का? तुम्हाला काय वाटतंय? उद्या उद्धव इकडच्या कॅम्पमध्ये दिसले. नमस्कार.